नमस्कार मित्रांनो, तर आज आलो कोथिंबीर काढायला. मी गाडीवर चाललेलो आहे, तुम्हाला दाखवतो कोथिंबीर वरून कसलं खतरनाक दिसते. बघा, चढायला वरी गाडीवर चाललो हो का आम्ही. बघा, तुम्हाला माल दाखवतो, माल बघून घ्या एकदा. हो का, 1.5 एकर कोथिंबीर आहे. कसा आहे माल? हो का, ही भरणारा निष्ठा गळम ठेवून करते. काय काम ना धंदा, उगच पैसा आणता.
कुत्र्यावर विश्वास ठेवा पण पोरीवर नाही.
काय म्हणते बघा, डबल डबल हा.
कुत्र्यावर विश्वास ठेवायचं पण पोरीवर नाही बरं का कधी बी हा.
हा, हो का, माल बघा. कॅरेट खाली टाकले हो का. निमे निमे कॅरेट नेले तर आम्ही आता मागून टाकताव. ही माल घेतलाय, ही माल घेतलाय 1.5 लाख रुपयाला.
अय, आमची आई वरडाली का नाही?
हो का, बघा किती माल नेले बघा. हो का, माल कॅरेट मोपा तुम्ही आता फक्त मोपा कॅरेट. हो का, मोपा. थांबा थांबा, तुम्हाला दाखवतो. इकडे बघ रे. हां, मोपा मोपा कॅरेट किती आहेत मोपा. हो का, हां, चल जा टाकून ये लवकर वाघारी. ह्याची पाचवी खेप आहे. हो का, सगळे कॅरेट ह्यानंच नेले तर कसं काढताय बघा. काढ रे फास्ट. किती राहिलेत?
नाही रे.
किती राहिलेत?
एक राहिले.
एक राहिले.
लोक लागले.
हां.
मुंडा म्हण चालू काढायला.
बोटाला लागलं म्हणून एक राहिले. कसं पुढे कसं फास्ट काढताय बघा, नाहीतर कॅरेट झाले असते आतापर्यंत ना.
द्रोळा.
कॅरेट तर सावलीत ठेवले सगळे, फक्त 20 एक कॅरेट उन्हात आहे. तर चला तुम्हाला सावली दाखवतो. हो का, पुढले कॅरेट दिसलेत का? फारीची सावली करून कॅरेट सावलीत ठेवलेत. हो का, हो का, ही फारी, ही फारी म्हणजे हे माल वाळून आजार सुकून म्हणून असते फारी. आणि ह्याच्या सावलीला ठेवले तर कॅरेट. हो का, इथं 101 कॅरेट आहे इथं. हो का, इकडं राहिले 3-4 कॅरेट. माल झाला काळा सगळा. हो का, हे भुरटे काय म्हणाले बघा बरं. चला याच्याकडे जाऊ. आमच्या गावात येऊन राहते, आमच्या गावात येऊन म्हणजे मोठं झालंय आणि आमच्या गावाला नाव ठेवायलंय. आता तसं म्हणू शकतोस की रे तू. तुम्हाला काय माहित ना, फोटो आहेत माझ्याकडे, तुझे लपला तरी. काय म्हणलास?
नमस्कार.
हा, मुद्द्याचं बोल.
मुद्द्याच बोलायला हो.
हा.
तुम्ही तुमचे काय दाखविले का नाही लोकांना?
झाले आमचे कॅरेट. हा.
कुठे झाले? ती उन्हात ठेवलेली तुमचे.
ती उन्हात सांगितलंय की मग मी, उन्हात आहेत कॅरेट, 20 एक कॅरेट उन्हात आहेत.
मग तुम्हाला भरायचं होत नाही तर तुम्ही येऊ भराय होऊ नये हो.
तुम्हाला भरणं होत नाही सांगा की दुसऱ्याला नाव कशाला ठेवायला?
आम्हाला होतंय, आम्हाला होतंय, आम्हाला होतंय. असं दाखवावं लागतं, ओरिजिनल थाप्या दाखवावं लागतात. कसं तो
कसं नाही दुसऱ्याच्या हे आहे तरी. ही फारी आहे, म्हणजे कसं थापी आहे का आम्ही लावली, तुम्ही नाही.
कोण आहे दुसरे? तुम्ही नाही लावली.
ती सावलीत कॅरेट आम्ही ठेवले तिकडले, ही थाप्या बी आम्हीच लावले सगळी इकडले. आणि उगा फुकट्यावानी बोलू नको इथं.
बुरट्या.
तुम्हीच लावली का?
ग बस.
हे बी तुम्हीच
बुरट्या.
तुझ्यासारखे लय कुत्रे माझ्या.
अरे तू बुरट्या आमच्या गावात येऊन राहतो आणि सांगा लागला काय?
का माल बघून घ्या.